आता संध्याकाळ झाली आणि इकडं वीराचं आणि अं, प्रियांका मावशीचं काय चालू आहे खाणं?
आमचं चाललंय डोसा खायचं काम.
डोसा.
तर तर ते ना काय येतं माहिती तिथं ते बघ वर.
आणि आता नवीन मेंबर ऍड होणार आहे लवकरच आमच्या घरात एक आहे ना प्रियांका?
नाही बाई, नाही नाही. हा.
प्रियांकाचे डोहाळे पुरवायचं काम चालू आहे काय तुमचं?
चालू काय तर टाइमपास कस काय आलं बघ ना.
थांबा, मिस्टरांनी फर्स्ट टाइम बनवलाय.
काल येत नव्हतं.
हा, बुडून खायचा.
काल येत नव्हतं म्हणून मिस्टर म्हणले मला येणार नाही असं काहीच नाहीये, त्याच्यामुळे आज पुन्हा ट्राय केला ना डोसा.
हा. हा.
कारण आम्ही कधी बनवत नाही, मला डोसा आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही डोसा इडली कधी मी खात नाही जास्त, मला आवडतच नाही.
तुला खायचं का? मला मसाला डोसा आवडतो म्हणजे.
डोसा आवडतो पण इडली तर कधीच नाही आवडत, त्याच्यामुळे आमचं कधी बनवणंच नाही झालं, आम्ही बनवतच नाही.
सांबर बिंबर तर विषयच नाही आपल्या जीवनात.
आणि संगमनेरला काय लगेच भेटायचं तिथं खायला.
ते खायचं असलं तर बाहेर जाऊन खायचं.
हा ना, एवढं आत बसतो आम्ही, घेऊन यायचो पार्सल किंवा जाऊन खायचो तिथं हे डोसा आणि ते. छान बनवले आज.
त्यावरच जर आता बटाट्याची चटणी ते असताना एवढं भारी दिस दिसला असता ना डोसा.
हम्म डोसा.
हा हा हा.
माझी वीरू आली, माई वीरू आली. काय टाकू, काय काय कशी म्हणते, टाक टाक टाक. ताट पाहिजे, काय पाहिजे?
दर वीरा दर बोललो.
ग्लास पाहिजे, वाटी कशाला ग?
दिदी मावशी धर. ये बघ वीरा.
काय पाहिजे वीरू?
धर.
गरम असेल.
गलम आहे हा. चल चल आपण जेवण करायला जाऊ.
तिला श्वास पाहिजे असणार आहे, तिला श्वास द्या.
चल सॉस देतो चल.
चल तिकडे पप्पा श्वास देते ना.
बघा क्वालिटी.
मग
हा.
अरे आपण कधी असं आहे.
मुलांचं आपल्याला नाही कळणार मग कोणाला कळणार?
काय?
स्वाद
टाक टाक सॉस सॉस.
सॉस संपला.
प्रियांका सॉस खाती ना म्हणून.
संपला सॉस. ती फक्त सॉसच खाते मग.
हम्म.
सॉस नाही ना बघ, एवढाच राहिला. कसा टाकू ते?
पडला ना वीरा.
खा याच्यातच खा.
सॉस लय आवडीचा आहे.
त्यातच खाय त्यातच खाय मावशी ताटात खाय.
आता संपलाय.
खा ना तू त्याच्यात,
हम्म.
याच्यात ना.
हम्म.
आणि खा तिथंच तिथंच बुडून बुडून खाय.
हा घे.
दे. बाई आम्हाला सुद्धा कम्फर्ट पाहिजे आणि स्वतःच पाहिजे.
अलग प्लेट में काय.
आम्ही दुसऱ्याचा हिस्सेदार होणार नाही.
फक्त
तर त्याला लावती पण फक्त सॉस खाती, त्याला लावून पण ते नाही खात ती.
सॉस खाते ते नाही खाते.
हात भरतो ना असा, मग त्याला लावून खायचं असतं.
मला
आमची ती आयडिया आहे.
हम्म.
नाही नाही खाती कट करते थोडं थोडं.
नाही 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 करत, मी पाहिलेलं आहे तिचं.
नाही करीत. एक सॉस बरोबर
बरं घे ना तेवढं.
काय नको.
घे खाऊन. मी भाजीपाला आणतो हा.
खाय ना. हात पुशीत. हे काय केलं हे?
तशी मी चौकट उडल वरून त्या लाकडाने दाबा ना.
काय केलं
हा खाली ठेवा हळूच मारायला तेव्हाच फुटत ते.
बाई? तोंड पुसलं इथं इथं तोंड पुसलं तो.
असं.
अगं मी शिवड्याला म्हणते ना, शिवड्याला मी म्हणते ना पुस माझ्या
बाहेरच पडा नाही फरची कुठं.
हा बरं
कपड्याला, ती बाई तशीच करते. चौकट कुठं माझ्या बाईले शान. अगो माझी सोनू.
हा काय?
बस बस. तर मी ना माझ्या मानेची ट्रीटमेंट केली आणि आता माझ्या मिस्टरांना पण करायची आहे, कारण त्यांचे पण खांदे वगैरे दुखतात.
नाही, इथं माझ्या हे झालेलं आहे.
हंप आलेला दाखवा, हंप दाखवा.
थांबा दाखवते. खांद्यावर त्यांना ना अशी एक गाठ आली आहे.
जास्त.
हे बाई आलेलं आहे त्यांच्या सूज.
समोर झुकून जास्त काम करतो. ज्यावेळेस आपण समोर झुकून जास्त काम करतो लॅपटॉप आणि मोबाईलवरती, तर हे बघा असा हंप तयार होतो आणि खूप जणांना होतो.
हां हां
त्याची जी सर्वात बेस्ट ट्रीटमेंट आहे ती आपण आज बघू.
हां,
एक लांब श्वास, रिलॅक्स. बघा दुखतंय का बघा, दुखतंय ना?
हा.
भारी वाटतं मस्त. हड्डी पूर्ण हाडं असे मोडतात.
बघा इथं
नाही नाही.
समोर वरती इथं.
हे करतात की
हा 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 हा.
ठीक आहे, एक लांब श्वास घ्या, रिलॅक्स, लूज, रिलॅक्स, बस बस बस, रिलॅक्स,
ओ.
बस बस बस
हो.
बस.
त्यांना पण करा, तुम्हाला करायचं आहे ना?
याला याला अजून एकदा एकदा.
खरंच करून म्हणजे ट्रीटमेंट घ्या तुम्ही सरांकडून, कारण खूप रिलॅक्स वाटतं. सगळ्यांचेच हाडं वगैरे दुखत असतात, सांधे, कंबर.
इथे या, समोर या, असंच उभं राहा, असं एक लांब श्वास, रिलॅक्स, लूज, एकदम लूज, बस बस, मागं पाय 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 बस, हात खाली, लांब श्वास सोडा, हात कमरावर
तुमचे हाड मोडले का हो?
मोडले. कधीच नाही मोड, आज मोडले.
माझे तर लय मोडले कडकड.
इथं एकदम फिट करा, एकदम टाईट, मागं पण नाही आणि पुढं पण नाही, आणि लोटा मला, लोटा जोरात, एक लांब श्वास घ्या.
हा.
अशाच प्रकारे प्रत्येक आजाराची ट्रीटमेंट वेगळी असते. फॉर एक्झाम्पल बॅकची, सायटिकाची, फ्रोझन शोल्डरची आणि अनेक आजारांची.
हा, वेगवेगळे आजार असतील त्याच्यावर वेगवेगळे Treatment तुम्हाला मिळेल.
Yes, thank you.
बाबू
भार्गव नाही माहिती देवांश, पण पिक्चर देवांश वाणी चालू राहिली आत्या बाय.
देवांश आहे दुसरा देवांश.
पर तिचे हावभाव म्हणते मला पर पुरे देवांश वाणी दिसू राहिले.
मला आठवत
ए चल आंबा तोडू का घेऊन चल आपण.
तोंड घेतो, तोंड पाहिजे लगेच ठीक आहे.
ऐक नाही, ऐक ना विरा, देवांश दादा कुठे आहे?
वीरा ए
देवांश दादा उद्या येणार आहे बरं का.
वीरा आजी आला तर नाही तर
देवांश दादा, भार्गव दादा. हा ए इकडे ना, इकडे ना, आत पडशील. थांब, मला उठू दे, उठू दे, उठू उठू दे ना, उठू दे ना, अगं मला उठू दे ना.
तिला धराव तिकून हातले जोरात उडी द्या.
माझं
घे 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 आपलं ब्लँकेट घे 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 घे.
मागं डोकं दिशी आदळून.
ऍक्टिंग करता करता.
घे घे घे.
कशाला ऍक्टिंग करते वीरा?
तिची मजा अशी. ही छकू माझी आहे, छकू माझी आहे, माझी आहे, छकू माझी आहे, माझी आहे, माझी आहे, माझी आहे.
जाय ना तू. ते फेकेल वर इकडं.
तुला काय देऊ छकू? कॅडबरी देऊ?
नाही.
आ, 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 आ. हे दादा माझा आहे, दादू माझा आहे, माझा आहे दादू. अनु माझी आहे, अनु माझी आहे. तू म्हण ना आजी माझी.
आजी माझी आहे, तुझी नाही.
चल वीरा, आपण वर जाऊ, निघून जाऊ दे. चल वरती जाऊ आपण.
आजी आमची आहे, आजी आमची आहे वीरू.
चल मग तू ये आजीकडं, आजीकडे ये, पळत पळत ये, ये ये पळून ये, पळून ये, पळून ये तू आजीकडे ये पळून ये, ये ये ये, चल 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 आजीकडे ये, ये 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 आजीकडे, आजीकडे ये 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 आजीकडे ये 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 ये. माझी वीरा कोणीच नाही माझी, वीरा माझी, छक्कू पण नाही माझी. वडशील तिचा चष्मा. ही कोणाची? ही कोणाची सांग, ही कोणाची? आत्तूची आहे ना? ही आत्तूची आहे ना? हा, ही चको आत्तूची आहे ना?
ई वाग.
कुठे जाऊन बसली?
कसं माकडावानी जाऊन बसलंय,
ई काय ई ई कर.
कसं माकडावानी जाऊन बसले.
ए, तू ब्रश करती का? ब्रश करती? ब्रश करती?
फुलपाखरू, फुलपाखरू आणि फुलपाखरूच घातले. हे फुलपाखरू आणि फुलपाखराचेच घातले.
फुलपाखरू.
अयो याच्यात चष्मा आहे वीरा, चष्मा पाय चष्मा.
कोणी चालली आता तिच्या मावशीच्या घरी.
मावशीच्या घरी चालली ती. तुला जायचं का मावशीच्या घरी?
वीरा, तुला जायचं का आत्याच्या घरी?
जायचं का आत्याच्या घरी? आत्तूच्या घरी जायचं? हा
चल येते का? आपण परत येऊ.
जायचं?
बाय कर मग.
बोललीच नाही माझ्यासोबत कधी, माझ्यासोबत कधी यायची.
बोला ना अगं, ओळख झाली का बरोबर बोला. तसंच करते जाईल.
बाय बाय, चल.
जैन दादाचं बघ. जैन दादा.
विरा चाल चाल.
तुला ओळायचं असं बस जा.
चाल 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 दादा चाल.
बस बाबाची मान.
कुठं डोळ्यात बोट घालून बरं का तावाले.
हम्म.
हा इडा पिडा जाऊन बळीचं राजी येऊ.
हा.
आता काय आजीला बोला विकून.
आजीला बोलव ना.
व्हिडिओवाली गेली तिकडं.
हा ना.
आई डोंगर करते.
अरे पांडुरंगा.
ढकलून नाही रस्ता.
पिढा पिढा जाऊन बळीचं राजे.
जरा ताट इकडे करा.
हम्म.
जाऊ दे सुखाचे लोक.
गावात जाऊन आले लग्न.
जाऊन बळीचं राजे.
मग ते गावातून इकडं आलं.
हिला वळला का?
हा, ओवाळा.